श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, खात्यावर 4,000 रुपये जमा, आता चेक करा. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी, महाराष्ट्रातील इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व फॉर्म भरता येतील. त्याचप्रमाणे लेटेस्ट अपडेटसाठी आणि PDF फाईलसाठी आमच्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण माहिती. तर बघा, राज्यातील सर्व नागरिकांसाठी आनंदाची बातमी, तुमच्या खात्यावर 4,000 जमा होणार, आनंदाची बातमी. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. राज्यातील सर्व नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. तुमच्या खात्यावर 4,000 रुपये जमा होणार आहेत. कशामुळे जमा होणार आहेत आणि कोणाला हे 4,000 रुपये मिळणार आहेत याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींनो, आपल्या खात्यावर तिसऱ्या हप्त्याचे पैसे आले का नाही कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आणि 10 तारखेपर्यंत नोव्हेंबर आणि ऑक्टोबरचे एकत्रित 3,000 रुपये येणार आहेत, हे लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे आता हे 4,000 रुपये कोणाला मिळणार आहेत याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर राज्यातील सर्व नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्य सरकारने वेगवेगळ्या योजना चालू केल्या आहेत, त्यामुळे प्रत्येक योजनेचे काही ना काही पैसे हे नागरिकांना आणि महिलांना भेटत असतात. यातच आणखीन एक मोठी आनंदाची बातमी आहे. यामुळे आपल्या खात्यावर थेट 4,000 रुपये जमा होणार आहेत आणि दिवाळी आधी आपली दिवाळी गोड होणार आहे. तर बघा, हे 4,000 रुपये नेमके कोणाला मिळणार आणि कशामुळे याचीच माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. त्याचप्रमाणे तुम्ही आधार लिंक केलाय का नाही, गॅस सबसिडी तुम्हाला भेटते का नाही, कारण गॅस सबसिडी भेटण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि गॅस सबसिडीचे देखील 2,500 रुपये आपल्याला मिळणार आहेत. तर गॅस सबसिडी कोणाला मिळते, जर ज्यांनी ऑनलाईन KYC किंवा तुम्ही तुमच्या सबसिडी जिथून तुम्हाला भेटते गॅस त्या ठिकाणी जाऊन तुम्ही KYC करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला वर्षाला 3 सिलेंडर मोफत मिळतील. मग 3 सिलेंडरचे जवळपास 2,500 रुपये होतात आणि हे 2,500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर ते वेगळे, त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींचे वेगळे आणि आता हे 4,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. यामुळे तुमची दिवाळी नक्कीच गोड होणार आहे. तर बघा कशामुळे, महाराष्ट्र राज्यात PM किसान योजना ही केंद्र सरकारची आहे आणि नमो शेतकरी ही राज्य सरकारची योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाचे 6,000 असे दोन्ही योजनेचे मिळून 12,000 रुपये मिळतात. तर यातच आता PM किसान योजनेचा 18वा हप्ता, त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता एकत्रित वितरित होणार आहे. त्यामुळे दोन्ही योजनेचे दोन दोन असे एकूण 4,000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. या योजनेचे दोन आणि त्या योजनेचे दोन असे एकूण 4,000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. नेमके पैसे कधी जमा होणार याची माहिती आपण घेऊयात. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. आई तुळजाभवानी, स्वामी चरणी, ईश्वर नारायण शंकर चरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येकाच्या घरी सुख समृद्धी शांती राहावी. आता नवरात्र चालू आहे, जय माता दी. नक्कीच लाईक करत चला. तुळजाभवानी माता की जय. तर बघा, पैसे कधी जमा होणार? तर उद्या 5 ऑक्टोबरला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाशिममध्ये कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 11 वाजता या पैशांचे वितरण होणार आहे. त्यामुळे सर्वांच्या खात्यात उद्या 4,000 रुपये मिळणार आहेत 11 वाजता. तर अशा प्रकारची ही माहिती आहे. त्याचप्रमाणे आपण जर PM किसान किंवा नमो शेतकरी यांचा फॉर्म भरला नसेल तर nana foundation गुगलवर सर्च करून तुम्ही देखील फॉर्म भरू शकता. यासाठी तुमच्या नावावर 1.5 एकर तरी शेती असणं गरजेचं आहे आणि तुम्ही तो फॉर्म भरला तर तुम्हाला देखील वर्षाला 6 आणि 6 12,000 रुपये मिळतील. तर अशा प्रकारचे अपडेट आहे. उद्या सर्वांच्या खात्यावर 11 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 4,000 रुपये पाठवणार आहेत. व्हिडिओला शेअर करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.